पुण्या पाच सहा दिवसानं दाखवले एका पोरानं, म्हणलं अण्णा तुमचा अं, शिवाय दिलेलं आलंय म्हणला.
म्हणते मी पाणीदार आमदार आहे, मी टेंबुलाचे आम्ही जनक आहे.
त्याच्या आईचा भोसडा त्याच्या त्या आमदाराच्या शिवाय देऊ नका, पाया पडू का? पन्नास वर्ष झाला आहे का असेल तर, अं, पाणी आणतो पाणी आणतो, आजपर्यंत पाणी नाही आणलं.
हा. मिळालंय का पाणी? नाहीच म्हणा की.
हा, बघे बघ, तुम्ही बघून या की पिकं कशी खायची.
हा.
रानात जाऊन बघा, गावात नुसतं फिरू नका, रानात जावा आणि मग बघा.
मत दिलेत की तुम्ही त्यांनाच नाही?
मग ना आम्ही आई घातली पाहिजे,
हा.
मत देऊन आई घातली.
मग आता उद्या दोन हजार चोवीस ला येते की मत मागायला?
कशाला मग त्यांच्या आईला घोडा लाव की.
बर.
शिवाय देऊन जर पाया पडू द्या का? अहो माणसं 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 जनावर चाल पडायला लागली जनावर.
नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. अ, माझ्या समोर जी व्यक्ती बसलेली आहे या व्यक्तीला संपूर्ण महाराष्ट्राने पाहिले. माणदेश प्राईमचा एक विशेष कार्यक्रम राबवण्यात आला होता की बोला बिंदास तुमच्या आमदाराचा पंचनामा. आणि आटपाडी खानापूरमध्ये विभूतवाडी हे गाव आहे आणि आटपाडी खानापूरच्या विकासाबाबत चर्चा करत असताना बोला बिंदास तुमच्या आमदाराचा पंचनामा या कार्यक्रमामध्ये आम्ही अ, खेडोपाडी जाऊन लोकांच्या आमदाराबद्दल काय प्रतिक्रिया आहेत किंवा आमदारांनी कशा प्रकारचे अ, गावोगावी अ, खेडोपाडी कशा पद्धतीचा विकास केलेला आहे या विकासावरती नजर टाकत असताना आम्ही विभूतवाडी गावात पोहोचलो आणि विभूतवाडी गावामध्ये अ, आमदाराबद्दल ज्या प्रतिक्रिया होत्या लोकांच्या या तीव्र अशा प्रतिक्रिया होत्या. यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अ, जे आजोबा फेमस झाले त्या आजोबांसोबत आज आपण आहोत. तर अ, प्रथमतः आपण त्यांची ओळख करून घेऊया. अ, नमस्कार, तुमचं माणदेश प्राईम मध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
प्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव दादा मारुती पावले, विभूतवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
गाव कोणतं तुमचं? अ, तुमचे व्हिडिओ आहे ते संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिले, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याच्यावरती वेगवेगळ्या मीम्स क्रिएट केल्या, रील्स बनल्या गेल्या. हे तुम्हाला कधी समजलं की आपले व्हिडिओ व्हायरल झाले?
अहो स्टँडवर बसायला जातो सकाळच्या पारी, त्या जी पोराशी असते ती, मग ते पेपर म्हणला आणा वाचा, मग ते ते मध्ये पोरांनी मला वाचून दाखवलं, तेव्हा माहिती झालं.
हा. हम्म, हम्म. मग बघितलेत का तुम्ही ते व्हिडिओ?
त्यांचा
आमदारांना तुम्ही अं,
मोबाईल पुण्या पाच सहा दिवसानं दाखवले एका पोरानं, म्हणलं अण्णा तुमचा अं, शिवाय दिलेलं आलंय म्हणला.
हम्म, हम्म, हम्म.
बर बर म्हणलं, मला म्हणलं धरून घेऊन जाऊ दे म्हणलं, काय वांधा नाही, मग इथं बी तुकडा खायचा आहे आणि तिथं बी खायचा आहे.
हम्म. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तुमच्या गावामध्ये अ, लोकप्रतिनिधींमार्फत किंवा काय अ, संदेश तुम्हाला पाठवण्यात आला किंवा भेटण्यासाठी कोणी बोलावणं केलं का?
काय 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 कोणी नाही.
काय नाही.
मग आजूबाजूची माणसं म्हणते त्या म्हाताऱ्याने शिव्या दिली ती बरं झालं.
हं, हं, हं.
त्याच गावाला नाही, इथं कवठे महांकाळ अमुक अमुक गाव, माण तालुका, त्या पाणी नाही.
हां.
ती म्हणजे लोक चांगलं झालं म्हाताऱ्याने शिव्या दिली.
तुमच्याकडे शेती किती आहे सध्या?
शेती वडिलांची दीड एकर आहे.
हां.
बस.
मग तुम्ही पिकवता का ती सध्या?
सध्या मुलगा आहे ते पिकवतो, त्याला पाणी नाही, हिरलं असं डासाळ्या सर्व झालं, पाईपलाईन फुटली.
हं, हं, हं. हं, हं. बर. मग ज्या तुम्ही भावना व्यक्त केल्या आमदाराबद्दल, त्या पाठीमागचा रोष काय होता नक्की?
हा. काय नाही, दुसरं काय, आमचं पाण्याकरताच रोष होता, दुसरा कशाचा रोष आहे.
मग आता त्याला तर मंजुरी मिळाली.
हा.
काय वाटते कामं कधीपर्यंत पूर्ण होतील आणि तुम्ही आमदारांना काय सांगाल?
आता आता चांगलं झालं, आमदारांनी चांगलं केलं. आता त्याच्या मागं डोळं झाकलं होतं तिने, आता चांगलं केलं, वाईट नाही केलं. पाणी भले सहा महिन्याने वर्षानं पण एकदा मंजूर झालं, ते निधी पडली का ती पाणी आल्यासारखं झालं.
काय वाटतं की तुम्ही आमदारांचे कान, लोकप्रतिनिधींचे कान टोचल्यामुळं ही ही प्रशासकीय मान्यता मिळाली असं वाटतंय?
काय नाही, काय नाही, तसं काय नाही, काय नाही. आमचं दुष्काळ भाग आहे हा. आता बघा तुम्ही आत्ता सध्या जर गावाची परिस्थिती बघा, ज्या घरी माणूस दहा बारा आहे ते त्यांनी सहा माणसं पोट भरायला बाहेर पडले, कारण पाणी नाही तर काय करायचं, जनावराला चाला सुद्धा नाही. यंदा तरी इतकी परिस्थिती आहे, बोलू नका. तुम्ही बघताय की तुम्ही तुमचं गाव कोणतं?
अ, इथं तुमच्या गावापासून एक अ, सहा ते आठ किलोमीटर आहे, वाक्षेवाडी गाव आहे.
अक्षयवाडी. मग तु- तुम्ही बघताय की तुम्हाला जरा पाणी आहे आलंय मध्ये, त्यामुळे तुमचं जरा बरं असेल, पण ही वरला भाग बघा की कसा का वंचित म्हणजे ब- पाऊस नाहीच म्हणा की.
वंचित आहे आणि पाऊसकाळ पण कमी आहे सध्या.
आमच्या ती काल पा- अजून उगवलं नसेल, काल परवा दिवशी पेरले.
काय पेरले सध्या?
ज्वारी.
ज्वारी. काही ज्या भागात अ, पाणी आहे त्या भागात आता ज्वाऱ्या अ, फुल प्यायला लागले, पण तुमच्या भागात आत्ता पेरणी झाल्या का?
आता झाले.
आत्ता विभूतवाडी अ, गाव हे अ, सहाव्या टप्प्यामध्ये या टेंभूच्या प्रकल्पाला अ, प्रशासकीय सुधारित मान्यता मिळालेली आहे.
बरोबर.
याबद्दल काय सांगाल?
चांगलं झालं की चांगलं झालं.
काय वाटतं तुम्ही आहे पर्यंत तोपर्यंत हे काम पूर्ण होऊन पाणी मिळेल का विभूतवाडी गावाला?
आता ती भविष्यात का सांगता येते उद्याचं भविष्याचं का कालचं मागचं सांगू शकते, भविष्य भूतकाळातलं, पण भविष्य काळातलं कोण सांगू शकत नाही ना.
पण जी टेंभूची योजना आहे, अ, तुम्ही आता पाहताय की टेंभूचं खरं श्रेय कोणाला जातं?
हा.
ही टेंभूची योजना आणि संकल्पना कुणी अंमलात आणली?
नागनाथ अण्णा.
नागनाथअण्णा नायकवडींनी. आता नागनाथअण्णा जाऊन सुद्धा ही चळवळ अ, अजून अ, या महाराष्ट्रामध्ये काम करते.
चालू आहे.
मग आता सध्या क- तिचं काम कोण करते, काय आयडिया आहे का तुम्हाला?
भारत पाटणकर अशी माणसं आहे ती.
हां.
मला काय नाही वा- वाचता पेपर वाचता येत नाही माणसाला, तकलीफ आहे ना.
बर बर.
आता चाललंय हा भारत पाटणकर, ती जरा पहिल्यापासून लढते.
मग पूर्ण संपूर्ण श्रेय कुणाला जातं या टेंभूच्या योजनेचं?
म्हणजे
योजना अंमलबजावणी म्हणजे अ, मांडणी कोणी केली या योजनेची टेंभूची?
ते मी नागनाथ अण्णांनी केली.
आणि आता अ, टेंभूच्या सहाव्या अ, टप्प्याला मंजुरी मिळालेली आहे. तिसरी प्रशासकीय अ, सुधारित जी मान्यता आहे ती मिळालेली आहे. परंतु या ता तालुक्यामध्ये खानापूर आणि आटपाडी किंवा तासगाव असेल, मानखटाव असेल, तेरा दुष्काळी तालुक्यासाठी ही योजना आहे. परंतु या योजनेमध्ये आता कसं झालंय, राजकीय लोक आहेत ते श्रेय घे घ्याय चालू केले. त्या राजकीय लोकांना तुम्ही काय सांगाल?
काय सांगू शकतो याला, त्यांचं त्यांच्याजवळ, माझं माझ्याजवळ.
ते भांडायला लागलेत की ही योजना मी आणली, या योजनेला अं, आणण्यासाठी प्रयत्न केले.
ते त्याचं कसं आहे, जो शिकायला जातो तेच म्हणणार माझ्या हातात सत्ता या, मीच मोठा, असंच म्हणणार हो, दुसरं काय.
हम्म. हम्म, हम्म.
तिची सत्ता या ती म्हणणार माझी सत्ता आहे, मी आज आणलं.
आणि अ, जे तालुक्यातले प्रतिनिधी आहेत त्यांच्यामध्ये आता संघर्ष आहे, रस्सीखेच झाले की ही योजना मीच आणली, मीच आणली, मीच आणली.
बरोबर आहे की. जरा माझा ऐका, मागल्या सात आठ वर्षात अण्णांनी आणि गोपीचंदनं सभा घेतली होती. ती मग काय म्हणली होती, तीन महिन्यात पाणी आणू. आणि बाबरसाहेबांना सभा घेतली होती मागल्या दहा बारा वर्षात, ती म्हणली आम्ही तीन महिन्यात पाणी आणतो. ती दहा वर्षे, पंधरा वर्षे, वीस वर्षे झाली तर ती पाणी आणत्यात.
हम्म.
मग खरं कोणाचं मानायचं? आता भाजप वाईज ईडीची जप्ती झाली का लगेच अं, भाजपमध्ये मा- माणूस काँग्रेसचा अं, राष्ट्रवादीचा पळतोय. अशीच आहे शाळा आणि राजकारणच असं आहे.
हम्म.
आहे का खरं बोला तुम्ही?
हा, हा, हा.
<laughs> हा?
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.